श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड रूपाची विशेष पूजा केली जाते. तर या आजच्या व्हिडिओमध्ये आपण चंपाषष्ठी कधी आहे, त्याचबरोबर चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे, पूजावधी, त्याचबरोबर तळी कशी भरावी, महात्म्य, त्याचबरोबर अनेक प्रकारच्या गोष्टी या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी तुम्ही नवीन व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून खंडोबाची तुमच्या घरावरती कुटुंबावरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या इतर नावानेही ओळखले जातात. हे भगवान शंकराचे एक दुसरे रूप मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केल्यामुळे मार्तंड भैरवाची विशेष कृपा ही आपल्यावरती राहत असते. जेजुरी येथील खंडोबा मंदिरात हा उत्सव मोठ्या थाटामाटात आयोजित केला जातो. या निमित्ताने खंडोबा देवाला हळद, फळे, भाजीपाला अर्पण केला जातो. येथे जत्राही भरवली जाते. मार्गशीर्ष शुद्ध पंचमी तिथीला सांजेला घरातील व्यक्तींच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नागदिवे आणि देवमुटके पुरणाचे पाच दिवे करून शुद्ध तुपाच्या वातींनी प्रज्वलित करून देवाला ओवाळावे. शक्य नसल्यास तेलाने वाती प्रज्वलित कराव्या आणि औक्षण करावे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी चंप चंपाषष्ठी देवघरातील सर्व देवांना पंचामृत अभिषेक घालावा. चाफ्याची फुले देवाला अर्पण करावी. घटावर फुलाची माळ लावावी. दिवा प्रज्वलित करून देवाला ओवाळावे. पुरणाचा नैवेद्य, त्यासोबतच बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, कांदा, दही, भात, लिंबू, गाजर इत्यादीचा नैवेद्य दाखवावा. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुलाचार असतो. त्यामुळे घरोघरी तळी उचलतात. तामणामध्ये भंडारा पसरून त्यावर पाच विड्याची पाने, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे आणि मधोमध भंडारा, खोबरे, वाटी ठेवावी. पाच मुले किंवा पुरुषांना बोलवून घट उचलावा. तीन वेळा येळकोट येळकोट म्हणून तळी उचलावी. त्यानंतर तळी भंडारा करावा व दिवटी बुदली प्रज्वलित करावी. या दिवशी मार्कंड भैरव आणि सूर्याची विशेष पूजा केली जाते. सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्याला नमस्कार केला जातो. यावेळी शिवाचेही ध्यान केले जाते. शिवलिंगाची पूजा केली जाते, ज्यामध्ये दूध किंवा गंगाजल अर्पण केले जाते.
देवाला चंपा फुले अर्पण करण्याची या दिवशी पद्धत आहे. या दिवशी जनी जमिनीवर झोपण्याचेही महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी केलेली पूजा आणि व्रत पापांचा नाश करते, समस्या दूर करते आणि जीवनात सुख शांती आणते. चंपाषष्ठीशी संबंधित विविध मतप्रवाह अनेक ठिकाणी आपल्याला दिसून येतात. आता दोन हजार पंचवीसमध्ये हा उत्सव सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी साजरा केला जाईल. षष्ठी तिथीची सुरुवात ही पंचवीस नोव्हेंबरला रात्री दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस नोव्हेंबरला पहाटे बारा वाजून एक मिनिटांपर्यंत चालेल. चंपाषष्ठीचा उत्सव हा सहा दिवस चालतो, जो अमावस्येपासून सुरू होऊन षष्ठीला संपतो. भक्त नग्न पायी खंडोबा मंदिरात जाऊन पूजा करतात. हा दिवस दिवसाचा व्रत आहे, ज्याला चंपाषष्ठीचे नवरात्र देखील म्हटले जातात. भक्त पूर्ण निष्ठेने सहा दिवस उपवास करतात. दररोज सकाळी उठून स्नान करून खंडोबाच्या समोर तेलाचा दिवा, नंददीप लावून आरती केली जाते. या दरम्यान अनेक ठिकाणी खंडोबाला ओम खंडोबा महारुद्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप केला जातो. तुम्हीही या मंत्राचा जप जो आहे तर तो करू शकता किंवा ओम नमः शिवाय यापैकी कोणत्याही मंदिराचा आपण जप करावा. या दिवशी मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर घरातच पूजा करावी. पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा सहा ते दहा वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी पाच ते सात वाजेपर्यंत असणार आहे. पुराणांनुसार मल्ल आणि मणी हे दोन राक्षस ब्रह्मदेवाकडून अमरतत्वाचे वरदान मिळून पृथ्वीवर आणि देवलोकात विध्वंस माचवत होते आणि देवतांनी प्रार्थना केल्यावर भगवान शिवाने मार्तंड भैरव म्हणजेच खंडोबाचे रूप धारण केले. हळदीने लेपलेल्या सोन्यासारख्या रूपात ते राक्षसांशी सहा दिवस लढले आणि षष्टीला मल्लाचा वध झाला. तर मणीने क्षमा मागितली आणि आपला शुभ्र घोडा भेट दिला. मणीने विनंती केली की तो शिवासोबत राहू इच्छितो, म्हणून सर्व खंडोबा मंदिरात मणीची मूर्ती स्थापित केली जाते. हा विजय चांगल्या दृष्टीवर मिळवण्याचा प्रतीक आहे, ज्यामुळे चंपाषष्ठी ही साजरी केली जाते. आता या दिवशी आपल्याला चंपाषष्ठीला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. पण सर्वांनाच माहितीच असेल की खंडोबाचं जे वाहन आहे किंवा साथीदार हा कुत्रा असतो. लोकपरंपरेनुसार भगवान खंडोबाचे वाहन घोडा असला तरी त्याचा निष्ठावान साथीदार कुत्रा मानला जातो. खंडोबा जिथे जिथे जात होता तिथे त्याच्यासोबत कुत्राही जात होता असे म्हणतात. म्हणून चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्रा पाहणे किंवा त्याला काही देणे हे अत्यंत शुभ मानले जाते. कुत्रा हा निष्ठा, संरक्षकत्व आणि संत सतर्कता याचे प्रतीक आहे. घराचा हा रक्षक असतो. त्यामुळे खंडोबाच्या युद्धातील विजयाची कथा, निष्ठा, संरक्षण यामुळे कुत्र्याला या दिवशी जास्त प्रमाणामध्ये मान दिला जातो. तर या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक विशिष्ट प्रकारचा नैवेद्य जो आहे तर तो आपल्याला खाऊ घालायचा असतो.
तर आता हा नैवेद्य कशा पद्धतीने खाऊ घालायचा आहे ते आपण बघूया. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही आपल्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. अनेक प्रकारची लोकं जे आहेत तर ते आपल्याला त्रास देतात. मुलांच्या अनेक प्रकारच्या संकटं जे आहेत तर ते वाढतात किंवा दारिद्र्य असतं तर ते आपलं संपतच नाही किंवा अनेक प्रकारच्या आपल्या इच्छा असतात तर त्या पूर्ण होत नाही. अशा आपल्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे किंवा याला तुम्ही एक सेवा देखील म्हणू शकता. तर ही जी सेवा आहे तर ती तुम्हाला करायची आहे. तुमच्या आजूबाजूला जर संपूर्ण काळ्या कलरचा कुत्रा असेल तर तिथे तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, पण नसेल काळ्या कलरचा तर जो कोणता कुत्रा असेल तर त्याला तुम्हाला हा पदार्थ जो आहे तर तो खाण्यासाठी द्यायचा आहे. आता कोणता पदार्थ तुम्हाला द्यायचा आहे तर बघा, सकाळी टाईम असेल तर सकाळी करू शकता, संध्याकाळी टाईम असेल तर संध्याकाळी करू शकता. यासाठी सर्वात प्रथम एक नैवेद्य तयार करायचा आहे. नैवेद्य तयार करत असताना बाजरीची भाकरी जर शक्य असेल तर ती तयार करा किंवा आता बाजरीची भाकरी तयार करणं शक्य नसेल तर चपाती केली तरीही चालू शकतं, पण प्रयत्न करा की बाजरीचीच भाकरी तुम्ही तयार कराल. त्यानंतर आपल्याला त्या बाजरीच्या भाकरीवरती जे आपण वांग्याचं भरीत तयार केलेलं आहे तर ते तुम्हाला थोडंसं ठेवायचं आहे. वांग्याचं भरीत तुम्ही केलेलं नसेल, तुम्ही संध्याकाळी वगैरे करणार असाल तर फक्त बाजरीची भाकरी किंवा जी चपाती तुम्ही तयार केलेली आहे तर ती घ्यायची आहे. त्यावरती थोडंसं गूळ किंवा साखर ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा नैवेद्य घेऊन तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे कुत्रं असेल तर तिथे जायचं आहे आणि कुत्र्याला तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे. शक्य असेल तर बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत तुम्हाला ठेवायचं आहे आणि ते कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. पण नाहीच शक्य तर बाजरीची भाकरी त्यावरती तुम्हाला थोडंसं गूळ किंवा साखर ठेवून हा नैवेद्य तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आणि त्यानंतर तिथे भगवान श्री खंडोबारायांचं जो तुम्हाला स्मरण जे आहे तर ते करायचं आहे. तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असेल तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहे. असा हा उपाय करायचा आहे. करून बघा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.